अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. लक्ष्मीचं व्रत जर तुम्ही केलं असेल तर मागाल ते मिळतं. आता हे व्रत कसं करावं? श्रीपंचमीला अर्थात लक्ष्मी पंचमीला लक्ष्मी मातेचं पूजन केलं जातं. सकाळी लवकर उठून स्नानाचं नित्यक्रम उरकल्यानंतर माता लक्ष्मीची पूजेची तयारी करावी. आपले कुलधर्म कुलाचार्यानुसार षोडोपचारे पूजा करावी. यावेळी धान्य, हळद, गूळ हे सर्व माता लक्ष्मीला अर्पण करावे. शक्य असल्यास या दिवशी श्रीयंत्राची स्थापना करावी. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राची विधिवत पूजा करावी, हे शुभ मानले जाते. माता लक्ष्मीला कमळाचे फूल अर्पण करा. श्रीयंत्रावरही कमलाचे फूल अर्पण करावे. श्रीसुक्ताचे पठण करावे. पठण करायला जमत नसेल तर नुसते ऐकले तरीही चालेल. माता लक्ष्मीच्या सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्या, जसं की लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे. पूजा झाल्यावर खिरीचा नैवेद्य दाखवा. शक्य असल्यास कुमारिकांना बोलून खिरीचा प्रसादही दाखवा. संपूर्ण पूजा आटोपल्यानंतर यथाशक्ती काही महालक्ष्मी मंत्राचा जप करावा. तर मंत्र कुठला आहे ते आपण आता पाहूया. ओम श्री रीम श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करावा. तर आपला दुसरा मंत्र असा आहे. दुसरा मंत्र ओम श्री महालक्ष्मीच विघ्ने विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम महालक्ष्मीच विघ्ने विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा मंत्र 108 वेळा श्रीपंचमीला म्हणजे वसंत पंचमीला तुम्ही करू शकता. माता लक्ष्मीची तुम्हाला विशेष कृपा मिळेल. श्रीपंचमीला दानाचे खूप महत्त्व आहे. श्रीपंचमीला म्हणजे लक्ष्मी पंचमीला या दिवशी काही गोष्टीचे दान खूप शुभ मानले जाते. या दिवशी गोमातेला दान केलेले अतिशय शुभ मानले जाते. गायींना चारा द्या, यथाशक्ती दानधर्म करा. यामुळे माता लक्ष्मीची सदैव आपल्यावर कृपा राहते. यावेळी तुम्हाला काही जरी नाही जमलं तरी कमीत कमी लक्ष्मी पंचमीच्या दिवशी महाअष्टक पाठ करा. मन लावून महाअष्टक म्हणा. ते म्हणायलाही नाही जमलं तर छोटं म्हणजे महालक्ष्मीची पूजा करून महाअष्टक लावलं तुम्ही तरीही चालेल. तर ह्याने काय होईल, त्याचा परिणाम तुम्हाला लवकरच दिसेल. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. लक्ष्मी पंचमीचे हे व्रत करत असताना तुम्हाला लक्ष्मी पंचमीची पौराणिक कथा मी आज तुम्हाला सांगत आहे. तर एकदा काय झालं, माता लक्ष्मी सर्व देवावर रागून क्षीरसागरात रुसून गेली. क्षीरसागरात रुसून गेल्यानंतर काय झालं, लक्ष्मी जर रुसून गेली तर सर्व देवता ह्या गरीब झाल्या, म्हणजे त्यांच्याकडे काहीच राहिलं नाही. त्या लक्ष्मी विरहित झाल्या. सृष्टीमध्ये हाहाकार माजला. त्यावेळेस देवराज इंद्राने एक तप केलं, म्हणजे कठोर तपस्या केली, खूप असे उपवास केले आणि हे सगळं व्रत हे देवाने आणि दानवानेही केलं. हे व्रत झाल्यानंतर माता लक्ष्मी त्यांच्यावर प्रसन्न झाली आणि क्षीरसागरातून बाहेर आली. बाहेर आल्यानंतर माता लक्ष्मीची आणि श्रीहरींचा हा पुन्हा विवाह झाला आणि माता लक्ष्मीने त्यांची कृपाही सर्वावर ठेवली. म्हणूनच तेव्हापासून हे श्री पंचमीचं व्रत केलं जातं. पुराणानुसार श्री पंचमीचं व्रत करणारा भक्त त्यांच्या 21 कुळासह लक्ष्मी लोकामध्ये वास करतो. याशिवाय जी स्त्री हे विधियुक्त व्रत करते तिच्याही सौभाग्य, सौंदर्य, संपत्ती हे प्राप्त होतं. दिवाळीनंतर चैत्र शुक्ल पंचमीला पूजा केल्यानंतर उपवास करणाऱ्या व्यक्तीला माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव येतो. या दिवशी तुम्हाला काहीही जरी नाही करायला जमलं तरी श्री महालक्ष्मीची पूजा करून महाष्टक हे नक्कीच म्हणा. माता लक्ष्मीची कृपा ही तुमच्यावर नक्कीच राहते. माता लक्ष्मी ही कशी चंचल आहे, ते आपल्या घरी यावी ही प्रत्येकाचीच इच्छा असते, परंतु निस्ती इच्छा असून काय उपयोग? माता लक्ष्मी स्थिर कशी होईल हे माहीत असायला हवं ना. माता लक्ष्मी स्थिर होईल याच्यासाठी काय उपाय केले जातं? तर माता लक्ष्मी ही कष्ट करणाऱ्याच्या घरी नेहमी राहते. लक्ष्मीची आपल्या घरी स्थिर राहावी यासाठी आपल्या घरी कशी स्थिती असावी, कसं वातावरण असायला, आज आपण ते पाहूया. ज्या घरात धनधान्याचा मान ठेवला जातो, ते केरात टाकले जात नाही, अशा घरात माता लक्ष्मीची कृपा नेहमी राहते. ज्या घरात पाहुण्यांचा आदर होतो, आतिथ्य होतो, त्या घरीही माता लक्ष्मीची कृपा होते. गरिबांना मदत केली या घरातही लक्ष्मीचा वास असतो. याउलट जी व्यक्ती सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत झोपून राहते, भोजन करते किंवा दिवसा झोपते, काही फाजील गोष्टी करते, त्या घरातही माता लक्ष्मीचा वास होत नाही. तसंच आवळ्याच्या झाडात, गाईच्या शेणात, कमळामध्ये, पांढऱ्या वस्त्रामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असे म्हणतात. ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा होते आणि इतर देवता, साधू, गुरुजनांचा आदर सत्कार होतो, त्या घरामध्येही माता लक्ष्मी निरंतर हे वास करते. ज्या घरामध्ये गोग्रास काढला जातो, म्हणजेच गायीसाठी घास बनवून बाहेर काढला जातो, जी स्त्री गायीची पूजा करते तिथेही माता लक्ष्मीची कृपा ही नेहमीच राहते. चला माता लक्ष्मीची 8 रूपं कोणती ते पाहूया. पहिली म्हणजे धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, शौर्यलक्ष्मी, कीर्तिलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि राज्यलक्ष्मी. अशा ह्या लक्ष्मी मातेची कृपा तुम्हा सर्वांवर हो हीच माझी श्रीचरणी प्रार्थना. आणि स्वामी महाराज ही तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करू हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.